नमस्कार, माय मराठी 24x7 news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात माय मराठी 24x7 news. मुख्य संपादक पत्रकार सन्माननीय श्री पप्पू कंधारे. चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या माय मराठी 24x7 news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.